उसने भी तीर कमान लिखा था. शहीद हो गए जो लोग, उनके किस्मत में तीर तलवार न कमान लिखा था. देखकर दुश्मन भी हैरान हो गए, हर कतरे पे हिंदुस्तान लिखा था, हर कतरे पे हिंदुस्तान लिखा था. आदरणीय मित्र, आवाज येतोय ना? आदरणीय मित्र, आज जैन सेवाभावी संस्थेचा जो महाराष्ट्र गौरव पुरस्कार ठेवलेला आहे, ते आयोजक आमचे मित्र श्री सत्तार इनामदार साहेब, म्हणजे आपण म्हणतो ना, एक तळमळीचा कार्यकर्ता, एक तळमळीचा राजकारणापेक्षा समाजकारणामध्ये असलेला समाजसेवक, तो एक जैन सेवाभावी संस्था नावाची NGO चालवतोय आणि कुठल्याही प्रकारचं त्या माणसाला अपेक्षा नाही. आणि तुमच्यासारखे एक एक मूर्ती निवडून त्या सगळ्यांना सामाजिक कार्यातलं, शैक्षणिक याच्यातलं सगळ्यांना निवडून पुरस्कार देणं हे सोपं काम नाहीये. त्यामुळे आमच्या सत्तार भाईसाठी एक शेर लागू पडतो, नेहमी त्याच्यासाठी सांगत असतो. फूल से एक ने कहा, तूने दी खुशबू, फूल से एक ने कहा, तूने दी खुशबू, तुझे क्या मिला? फूल ने बड़ा मार्मिक उत्तर दिया, कुछ देने के बदले कुछ लेने को व्यापार कहते हैं, कुछ देने के बदले कुछ लेने को व्यापार कहते हैं. देकर कुछ भी न मांगे, देकर कुछ भी न मांगे, उसे सिर्फ प्यार कहते हैं, उसे सिर्फ प्यार कहते हैं. मित्र, आज कार्यक्रमाला आता बरेच जण उशीर झालेला, सगळे झालेले आहे. पण आमच्या सत्तार भाईचा आग्रह आहे की मगर साहेब, आज तुम्ही बराच वेळ बोला. मी एवढे एक सांगेन तुम्हाला, मी बोलताना तुम्हाला 5 मिनिटं पण बोर होणार नाही, एवढं मी तुम्हाला शब्द देतो. कारण काय, आम्ही धुळ्याकडचे माणसं, आमची जमील भाईची टीम आलेली आमच्या सोबत आज, एक हमको एनर्जी मिली आली धुळ्यावाले से तो जमील भाई. त्यामुळे आपण पुरस्कार घेणार आहे, पण आज स्टेजवर एकापेक्षा एक एवढे नाविन्य प्रत्येक क्षेत्रातले मिळून माणसं आहेत. या सगळ्यांचे त्याच्यापैकी एक वाक्य जरी तुम्ही ऐकलं ना, त्या पुरस्कारापेक्षा तुम्हाला लाख मोलाचा फायदा होईल, एवढं मी नक्की सांगतो. कारण हे गोष्ट तुम्हाला कुठल्याही पुस्तकात वाचून मिळत नसते की जे आपण या चांगल्या स्टेजवर चांगल्या माणसांकडून, वक्त्यांकडून जे व्याख्यानातून ऐकतो, ते गोष्ट तुम्हाला फार काही घेऊन जाते. कारण माझ्या आता युट्यूबला खूप व्याख्यान यायला लागलेत. मी सोशल वर्क करत असतो, मी कॉन्ट्रॅक्टरशिप इंजिनियर जरी असलो पण मी सामाजिक कार्यक्रमात नेहमी हे असतो. तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या परभणीचे भीष्म पितामह म्हणतात की माजी आमदार, माजी खासदार, राज्यमंत्री, की बापूसाहेबांचा आदर सगळेच लोक करतात. त्यानंतर आमचे परभणीचे उपमहापौर, आमचे ज्येष्ठ वडील बंधू श्री भगवानरावजी वाघमारे, त्यानंतर आमचे आंतरवली चित्रपटाचे निर्माते, अभिनेते, सर्वस्वी एक हरहुनरी श्री गफार मास्टर साहेब आणि आमच्या परभणीचे भूगर्भ नेतृत्व, एक तडाखेबाज विशाल भुजबळ सेठ, त्यानंतर आमचे वर्धेहून आले, तुम्ही ऐकलं शायर, की आम्ही त्याला खास आग्रह करून त्यांची शायरी ऐकण्यासाठी असतो. तर आम्ही जी काय थोडीफार शायरी बोलतो ते आमचे गुरु म्हणजे इम्रान राई साहेब आहे. त्यामुळे मी त्यांना खास म्हटलं, परभणीत एकदा या, आमच्या इथं खूप दर्दी लोक आहे, म्हणून ते आले. इम्रान राई साहेब, लाला इलियास कच्ची भाई, निलेश पुरी सर, हाजी शरीफ भाई मॅडम आणि अजून मान्यवर. आज पुरस्कारामध्ये जी नावं बघितली मी, त्याच्यामध्ये एवढे कर्तृत्ववान इतके चांगले लोक आहेत की जे समाजासाठी धडपड करतात, काहीतरी करतात. त्यापैकी मी एक नाव खास आवर्जून घेऊ शकतो आमच्या परभणीचं, की श्री आमच्या ज्येष्ठ भगिनी श्रीयुत आहिरे मॅडम, की जे एक वृद्धाश्रम चालवतात. मॅडम, तू उभं राहा 2 मिनिटं. मी बाहेरून आलेले सगळे लोक आहेत, तुम्हाला सगळ्यांना एक आवर्जून सांगतो की ह्या मातांनी आज 70 ते 80 महिला, अनाथ महिला सांभाळतायत. आम्ही वेळोवेळी त्यांच्याकडे जातोय. एकदा हा गौरव म्हणजे फार काही यांच्यासाठी. दोन्ही नवरा बायको डॉक्टर इतकी मरमर करतात. ज्या कोट्यधीश मुलगा मुलींनी आपल्या आई वडिलांना सोडून दिलेलं आहे, तशा आई वडिलांना ते स्वतः सांभाळतात, त्यांची सेवा करतात. आम्ही बघितलं. त्याच्यानंतर जे काही कर्तृत्ववान लोक आले, सांगली, सोलापूर, धुळे, सातारा, वर्धा, ते आमचे सत्यम साहेब एक चांगले आलेले आम्ही बघितलं, बऱ्याच लोकांनी संबंध आलेला आहे आमचा. तर अशा सगळ्या लोकांचं मी एक अभिनंदन करतो. आणि एक 2 मिनिटं आता माझं फक्त एक मी एक दोन उदाहरण देतो, ऐकून घ्या. समाजामध्ये आपण चांगलं काम करत राहिलं पाहिजे. आपण जसं काम करतो, जसं काही करू, ते सगळं आपल्याला परत वापस मिळत असतं. एक माणूस असतो, हिंदीमध्ये असतो, तो एका संताला म्हणतो की मेरा मकान नहीं बन रहा, मैं क्या करूं भगवान, मेरे को मकान बनाने का है. तो संत म्हणतो त्याला शिकून त्याला म्हणतात, तू एक काम कर म्हणे, एक मातीचा घडा घे, एका झाडावर ठेव आणि त्या झाडावर टिपा ठेव. तो तसंच करतो. घराच्या बाजूला प्लॉट घेतलेला असतो, त्या झाडावर एक मटकं ठेवतो आडवं. त्या मटक्यामध्ये एक चिमणी येते, चिमणा येतो, ते आपलं घरटं करतात. घरटं केल्यानंतर त्यांच्या तिथं घर तयार होतं, त्यांचे पिलं तयार होतात. ते तयार होत असताना त्या माणसाचं घर पण तयार होत राहतं. मग तो त्या साधू महंतांकडे पुन्हा जातो. तो म्हणतो, महाराज, तुम्ही जे सांगितलं, जो टोटका सांगितला की तू मटकं ठेवा, मी त्याप्रमाणे ठेवलं, पण त्यामुळे माझं लगेच घर तयार झालं. ते संत म्हणतात, तू काहीच केलं नाही आणि मी सुद्धा काही तुला तोटका सांगितला नाही. तू फक्त एक मटकं ठेवलं, त्या मटकामध्ये त्या चिमणीने आपलं घरटं तयार केलं, तिच्या मुलाबाळांना तिने जन्म दिला आणि तिचे आशीर्वाद तुला लागले, त्यामुळे तुझं घरटं तयार झालं.
म्हणजे सांगायचा उद्देश आहे, जे आपण लोकांसाठी चांगलं करतो ते आपल्याला व्याजासहित परत मिळत असतं. फक्त आपली दातृत्वाची भावना ठेवली पाहिजे. ते तर आजकाल काय लोकांकडे पैसा भरपूर आहे, सगळं काही आहे, कोणाला झोप येत नाही, कोणाला आराम मिळत नाही, कोणाला आनंद मिळत नाही. असाच एक माणूस डॉक्टरांकडे जातो. डॉक्टर साहेब, मला झोप येत नाही, मला आरामात झोप यायला पाहिजे. खूप कोट्यवधी रुपयाची प्रॉपर्टी आहे माझ्याकडे, मला पैशाची कमी नाहीये, काय पैसे घ्यायचे या. तो डॉक्टर म्हणतो, हे दोन गोळ्या घे, रोज रात्री घे, झोपत राहा. तो माणूस गोळ्या घेतो, त्याला झोप येत नाही. त्याला वाटतं आता डॉक्टरचा उपचार करत नाही. तो पुन्हा एका महात्म्याकडे जातो, त्याला विचारतो, महाराज मला झोप येत नाही, मी काय करू? डॉक्टरकडे जाऊन, मी डॉक्टरकडे गेलो, मी गोळ्या घेतल्या, सगळं घेतलं, पण मला त्या गोळ्यांनी पण झोप आली नाही. मी एक काम करू, जो माणूस शांत झोपत असेल, शांत झोप येत असेल, त्याच्या शर्ट तू घालत जा आणि तो शर्ट घालून झोपला तर तुला झोप येईल म्हणे. तो म्हणतो चालेल. तो परत डॉक्टरकडे येतो लगेच, म्हणजे डॉक्टर साहेब मला तुमचा शर्ट द्या म्हणे, मला तुमचा शर्ट पाहिजे. का रे बाबा? मला ते महात्मा म्हटले म्हणे की शर्ट ज्या माणसाला झोप येते त्याचा शर्ट घाल. अरे डॉक्टर तुला काय सांगू बाबा, सुनील मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल झाल्यापासून मला पण झोप नाहीये, माझ्याकडे पण पेशंट नाहीये, मला पण लोकांना ऍडजस्ट करावं लागतंय, ऍडमिट करून पैसे घ्यावं लागतंय, मला तरी कुठे झोप येईल? तुम्हाला झोप नाही ना, तुम्ही पण माझ्यासोबत चला. तो लगेच असं मान्य खासदार दुधगावकर साहेबांकडे जातो. साहेब म्हणे मला तुमचा शर्ट द्या, मला झोप यायला पाहिजे. दुधगावकर साहेब, अरे बाबा तुला काय सांगू, मला सुद्धा झोप नाही होती. शिवसेनेची दोन पार्टी झाल्या, राष्ट्रवादीच्या दोन पार्टी झाल्या, पण गोहाट केला गेलं, तुला इलेक्शन आलेले, तुम्ही तरी काय करू शकता? तो तुमचं कसं आहे, तुम्ही पण माझ्यासोबत चला. तुमचा साहेब त्याच्यासोबत चालता, सोडले का ते पण त्याच्यासोबत चालता. मग ते गेल्यानंतर एक कॉन्ट्रॅक्टर भेटतो त्यांना. तो मला त्याला म्हणतो, तुमच्याकडे खूप पैसा आहे, गाडी बंगला, तुम्हाला झोप येत असेल. अरे थोडी काय सांगू, त्या भगवान मध्ये साहेबांनी 6 महिने बिल काढले नाही, त्यामुळे मला पण झोप येत नाही. मग म्हणे मग तू पण माझ्यासोबत चल म्हणे. असे 20-25 लोक त्या माणसासोबत जमा होता मॅडम. सगळे जमा होऊन जमा होऊन जात राहतात, जात राहतात, एका शेताजवळ थांबता. एका शेतामधला तो बिचारा काम करणारा गडी मस्तपैकी विहिरीचं पाणी वगैरे हातपाय धुतो, आपल्या कपड्यातल्या भाकरी आंब्याच्या झाडाखाली सोडतो, भाकरी खातो, उशाला दगड घेतो, राजा भाऊ उशाला दगड घेतो तुझ्यासारखा, आणि मस्तपैकी निवांत जाऊन त्या दगडावर झोपतो. ते सगळं बघता, अरे अरे बघितलं म्हणे, काय खरं सापडलं माणूस आपल्याला, काय शांत झोपलाय म्हणे तो माणूस, आला किती निवांत झोपलाय. ते पळत पळत त्याच्याकडे जातात, त्याला म्हणतात अरे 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 शेतकरी झाला म्हणजे एक काम करा म्हणे, तुम्ही एवढं शांत कसं काय झोपता? मस्त सकाळी 2 भाकरी खाऊन यायचा, दुपारी पुन्हा काम करायचं, पुन्हा 2 भाकरी खाऊन खायचं, झोपायचं आणि मस्त झोपायचं. असं आपलं शेड्यूल 1.5 ते 3, कुणी काही बोललो.
ते ते म्हणतात, "मग एक काम करतो, आम्हाला 15-20 जणांना तुमचा 15-20 शर्ट दे म्हणे. तो म्हणे, अरे बाबा, माझ्याकडे एक शर्ट नाही, तो सुद्धा आता लावताना लागून फाटला आहे. माझ्याकडे जर शर्ट राहिला असता तर मी तुम्हाला दिला नसता का? म्हणजे याच्यातून तात्पर्य एकच आहे, ज्याच्याकडे पैसा आहे त्याला झोप नाही. शेख साहब, उसको नींद नहीं है, पैसा है सब कुछ है. पण हे सुद्धा घ्यायला माणसाला नशिबाने असावं लागतं, कारण हे सहजा सहजासहजी तुम्हाला पैसे देऊन मिळत नसतं. त्याच्यामुळे मी सगळ्यांना सांगतो, आजकाल आपल्या मुलांना वगैरे पण चांगले संस्कार करा. कारण जर मुलांना तुम्ही सगळे आई पालकांनी वेळ दिला ना, तर आता म्हणजे गपाल मास्टर म्हटल्याप्रमाणे जे पालक मुलांना शाळेमध्ये नुसतं कुठल्या मोठ्या शाळेत घातलं म्हणजे मुलगा चांगला होईल असं नाही. ज्या मुलाला ज्यांचे आई वडील जास्त वेळ देतील, आमच्या अनुभवात आलेले, ज्या मुलाला आई वडील जितक्या वेळ जास्त वेळ देतील तेच मुलं आयुष्यात सक्सेस होत राहतात. कारण मुलं हे वाढत नसतात, लहान वयात ते घडत असतात. त्यामुळे एक छोटंसं उदाहरण त्याच्यावर पण, एक दोन नवरा बायको असतात, खूप मोठे ऑफिसर असतात, क्लास अधिकारी असतात, भरपूर पैसे कमवतात. इतके पैसे कमवतात की दोन्ही मुलांना त्यांना वेळ द्यायला नसतो. दोन्ही मुलांना एकदा डॉक्टर, एकदा इंजिनियर करतात, परदेशात MS करून दोन्ही मुलं परदेशात असतात. मग काही काळाने डॉक्टर, त्याची बायको आणि काही त्याची मिसेस दोन्ही थकून जातात, इतके थकतात की.